शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी त्या दुष्यंतसोबत रात्रशाळेत जाण्यासाठी निघालेली असते. मात्र रात्रशाळेचा जो रस्ता असतो तो बघून भूमी म्हणते की तुमची रात्रशाळा खूपच सुनसान जागी आहे ना? त्यावर दुष्यंत म्हणतो, हो भूमी मॅडम, आणि ही रात्रशाळा आहे ती फक्त राजकारण्यांच्या पैशांवर अवलंबून असते. आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो. जागा निवडण्याचं स्वातंत्र्य तर मुळीच नसतं. जे आहे त्यात समाधान मानून घ्यायला हवं. आणि त्यावर भूमी फक्त हो म्हणते. तर दुष्यंत मुद्दाम तिला विचारतो की तुम्हाला भीती तर वाटत नाही आहे ना? त्यावर भूमी काहीच उत्तर देत नाही. तर दुष्यंत हसतच म्हणतो की काळजी करू नका, तुमच्यासोबत एक सभ्य माणूस आहे, त्यामुळे तुम्ही सुरक्षित आहात. आणि त्यावर भूमीसुद्धा हो म्हणते. आणि मग ते दोघेजण रात्रशाळेकडे जाण्यासाठी निघतात. दुसरीकडे आकाश दत्तूकडे येतो. तो दत्तूला विचारतो की मी तुझी सायकल घेऊन जाऊ ना? त्यावर तो हो म्हणतो. मात्र दत्तू त्याच्या मित्रांसोबत मोबाईलमध्ये काही व्हिडिओज बघत असतो आणि हसत असतो. त्यामुळे मग आकाशही त्यांच्यासोबत ते व्हिडिओज बघायला सुरुवात करतो. आणि व्हिडिओज बघत असताना दुष्यंतने ज्या मुलीचा खून केलेला असतो त्या मुलीच्या प्रेताचा फोटो समोर येतो. मात्र आकाश घाबरेल म्हणून दत्तू मोबाईल बाजूला करतो. परंतु आकाश म्हणतो की दत्तू ते काय होतं मला बघायचं आहे. दत्तू त्याला नकार देतो, परंतु आकाश काही ऐकतच नाही आणि तो दत्तूचा मोबाईल घेऊन तो फोटो बघतोच. आणि तो फोटो बघून आकाशला आठवतं की ही तर तीच ताई आहे, ती त्या दिवशी या चाळीमध्ये आली होती आणि तिला बघून टीचर काका लपून बसले होते. आणि मग त्यानंतर रात्री ती टीचर काकांसोबत भांडत होती आणि मग त्याला त्यावेळी घडलेला सगळा प्रकारच आठवतो. तो खूप घाबरतो. तो मनाशी म्हणत असतो की ही ताई त्या दिवशी टीचर काकांसोबत भांडत होती आणि मग त्यानंतर चाळीच्या पाठीमागे हिचंच प्रेत सापडलं. आणि जेव्हा पोलीस काका इथे आले तेव्हा टीचर काकासुद्धा खूपच घाबरले होते. म्हणजे त्यांनीच तर या ताईला मारलं नसेल ना? तर दुसरीकडे दुष्यंत भूमीला घेऊन रात्रशाळेत जाण्यासाठी निघालेला असतो. भूमीला खूप भीती वाटत असते. ती मनाशी म्हणत असते की सगळं काही नॉर्मल आहे, हा दुष्यंत देखील सभ्य आहे, माझा त्याच्यावर विश्वास आहे, पण तरीसुद्धा मनात ही चलबिचल का होती तेच कळत नाही. असं वाटते की नक्कीच काहीतरी अघटित घडणार आहे. आणि दुष्यंत मात्र हसतच भूमीकडे बघत असतो. तर इकडे आकाश दत्तूला घेऊन अक्काकडे जातो. तो अक्काला मोठमोठ्याने आवाज देत बाहेर बोलावून घेतो. अक्का त्याला काय झालं आहे ते विचारते. त्यावर आकाश म्हणतो की अक्का मी तुला सांगितलं होतं ना, ते टीचर काका खूप बॅड आहेत, ते जसे वागतात तसे नाही आहेत. आणि त्यावर अक्का म्हणते, हो तू मला सांगितलं होतं.
पण मध्येच काय झालं, काय केलं त्या मास्तरड्याने? आणि त्यावर आकाश दत्तूच्या मोबाईलमधील त्या प्रेताचा फोटो अक्काला दाखवत म्हणतो की अक्का, ही तीच मुलगी आहे ना जिचं प्रेत त्या चाळीच्या पाठीमागे सापडलं होतं? आणि त्यावर अक्काला आठवतं की हो, ही तीच मुलगी आहे. ती आकाशला म्हणते हो, पण तिचा काय संबंध या सगळ्याशी? आणि त्यावर आकाश म्हणतो की अक्का, ही मुलगी त्या दिवशी आपल्या चाळीमध्ये आली होती, मी स्वतः तिला बघितलं, ती टीचर काकांच्या घरासमोर उभी होती आणि त्यांच्याशी भांडत होती. आणि मग त्यानंतर टीचर काकासुद्धा खूप चिडले, ते सुद्धा या ताईसोबत खूप भांडले आणि मग त्यांनी तिच्या हाताला पकडून तिला घरात नेलं. मी त्यांचं भांडण ऐकत होतो, मी त्यांच्या घराचं दारही वाजवलं. मग अक्का विचारते की त्याने ते उघडलं की नाही? त्यावर आकाश म्हणतो हो अक्का, त्यांनी दरवाजा उघडला, मी घरात गेलो, पण त्यावेळी ती ताई घरामध्ये नव्हती. मी सगळीकडे बघितलं, ती मला कुठेच दिसली नाही. मात्र टीचर काकांच्या घराबाहेर तिच्या चपला होत्या. आणि ते ऐकून अक्काला सुद्धा धक्का बसतो. तर आकाश तिला सांगतो की अक्का, तुला आठवतंय का, त्याच दिवशी टीचर काकांना सुद्धा खूप लागलं होतं, सायकल राणी त्यांना घरी घेऊन आली होती. आणि त्यावर अक्काला तो सगळा प्रसंग आठवतो. ती म्हणते अरे हो, आत्ता आठवलं मला. तर आकाश म्हणतो आणि त्यावेळी जेव्हा मी त्यांच्यासाठी टिफिन घेऊन त्यांच्या घरी गेलो होतो ना, तेव्हा ते खूप घाबरले होते, मला सारखे विचारत होते की पोलीस इथे का आलेत, ते नक्की काय विचारतायत. आणि आकाशने सांगितलेलं हे सगळं बोलणं ऐकून अक्काचा त्या दुष्यंतवरचा संशय वाढतो. तर दुसरीकडे दुष्यंत भूमीला घेऊन रात्र शाळेत जातो. त्या ठिकाणी कोणीही नसते, त्यामुळे भूमी त्या दुष्यंतला विचारते की हे काही इथे तर कोणीही दिसत नाहीये. त्यावर दुष्यंत नाटक करत म्हणतो की भूमी मॅडम, ही रात्रशाळा आहे, ही बाकीच्या शाळांसारखी काही दिवसभर उघडी नसते, आम्हालाच ती उघडावी लागते, रोज ही शाळा मीच उघडतो आणि मीच बंद करतो. त्यावर भूमी म्हणते हो, पण आता शाळेची वेळ झाली आहे, मग मुलं का नाही आली? त्यावर दुष्यंत म्हणतो येतील मुलं, कारण इथे जी मुलं येतात ती सगळी जबाबदारीची कामं पार पाडून निवांतपणे येतात, एवढा उशीर तर आम्ही गृहीत धरलेलाच असतो. आणि मग त्यानंतर तो रात्रशाळेचा दरवाजा उघडतो आणि भूमीला आतमध्ये घेऊन जातो. तर इकडे आकाशने त्या दुष्यंतविषयी जे काही सांगितलेले असते त्यामुळे अक्काचा संशय वाढतो. तर आकाश तिला म्हणत असतो की अक्का, मला असं वाटत आहे की त्या टीचर काकांनीच त्या ताईला मारलं. आणि ते ऐकून अक्काला तर धक्काच बसतो. तर आकाश म्हणतो की चल अक्का, आपल्याला ही गोष्ट पोलीस काकांना सांगायला हवी. मात्र अक्का विचारते अरे पण त्यांना सांगणार कोण? तर दुसरीकडे दुष्यंत भूमीला एका वर्गात घेऊन जातो. तो भूमीला म्हणतो की ही आमची रात्रशाळा कशी वाटली? त्यावर भूमी म्हणते सुंदर आहे. तर दुष्यंत भूमीकडेच बघत असतो. त्यानंतर भूमीला अचानक ठसका लागतो. तिच्या बॉटलमधील पाणी देखील संपलेले असते, त्यामुळे दुष्यंत पाणी आणायला बाहेर जातो. इकडे आकाश अक्काला म्हणत असतो की मी सायकल राणीला आणण्यासाठी ऑफिसमध्ये जातो, मी तिला टीचर काकांबद्दल सगळं काही सांगेल आणि मग ती मला पोलीस स्टेशनला घेऊन जाईल. मी पोलीस काकांनासुद्धा सगळं सांगेल. आणि त्यावर अक्का म्हणते की तू एकटा जाऊ नको, मी सुद्धा तुझ्यासोबत येते. आणि मग ते दोघेजण रिक्षानेच भूमीच्या ऑफिसपर्यंत जातात. मात्र वॉचमन सांगतो की भूमी मॅडम कधीच इथून निघून गेल्यात. मात्र आकाशचा विश्वास बसत नाही. त्याचवेळी त्या ऑफिसमधील रिसेप्शनिस्ट तिथे येते. ती आकाशला आणि अक्काला सांगते की आमच्या HR मॅनेजरच्या मुलाला शिकवण्यासाठी दुष्यंत नावाचे एक टीचर येतात. भूमी देसाई त्यांच्यासोबतच गेल्या आहेत, एक तास झाला. आणि ते ऐकून आकाश आणि अक्का खूपच घाबरतात आणि मग ते लगेच भूमीला शोधण्यासाठी निघतात. तर इकडे भूमीला त्या वर्गामध्ये जो फळा असतो त्या फळ्याच्या पाठीमागे एक साडी सापडते आणि ती साडी भूमीचीच असते. आणि त्या साडीला बघून तर भूमीला धक्काच बसतो. त्याचवेळी दुष्यंत तिथे येतो आणि तो भूमीच्या केसांमध्ये गुलाब लावतो. त्यामुळे भूमी खूप घाबरते. दुष्यंत हसतच तिच्याकडे बघत असतो आणि तिला म्हणतो की भूमी, आता ही साडी तू माझ्यासाठी नेसायची आहे. केशरी साडी आणि लाल गुलाब मला खूप आवडतात. आणि त्यामुळे भूमी घाबरूनच बाजूला होते. दुसरीकडे मनू अथर्वला कॉल करत असते. अथर्व तिचा कॉल रिसीव्ह करत नाही आणि थोड्याच वेळात तो घरी येतो. पण तो अजूनही मनूसोबत नीट वागत बोलत नसतो. मनू त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण अथर्व म्हणतो की जोपर्यंत तू माझ्या आईला पूर्ण रिस्पेक्ट देत नाही तोपर्यंत आपल्यात पूर्वीसारखं काहीच होणार नाही. आणि मग तो रागातच तेथून निघून जातो. तर अथर्वच्या पाठीमागून एक दुसरा माणूसही घरात घुसतो. त्यामुळे मनू घाबरते. ती घाबरून त्या माणसाच्या पाठीमागे जाते तर ते रघु काका असतात. तर इकडे दुष्यंतचं वागणं बघून भूमी खूप चिडते. ती दुष्यंतला दूर ढकलत विचारते की हे सगळं काय आहे? त्यावर दुष्यंत म्हणतो की भूमी, तुला अजूनही कळलं नाही का गं? माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. जेव्हा मी तुला पहिल्यांदा बघितलं ना तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडलो आणि तेव्हापासून मी तुला मिळवण्याचा प्रयत्न करतोय. तुझ्या नवऱ्याची ती सायकलसुद्धा मीच तोडून टाकली होती आणि तुला मोगरा आवडतो म्हणून तुझ्या घराच्या बाहेरही मीच मोगरा ठेवला होता. आणि ते ऐकून भूमी खूप घाबरते. ती तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण दुष्यंत तिला अडवतो. भूमीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण भूमी घाबरून दुसरीकडे जाते. इकडे अक्का दत्तूला कॉल करून भूमी चाळीत आली आहे की नाही ते विचारते. मात्र भूमी आणि दुष्यंत चाळीत आलेले नसतात, त्यामुळे अक्का काळजीत पडते. मग आकाशला आठवतं की तो टीचर काका एका रात्रशाळेत काम करत आहे आणि मग तो अक्काला घेऊन लगेच तिकडे जाण्यासाठी निघतो. तर इकडे भूमी दुष्यंतला म्हणत असते की माझा आकाश मला सांगत होता की ते टीचर काका वाईट आहेत, पण मी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. तर दुष्यंत मोठ्याने ओरडतो की त्या आकाशचं माझ्यासमोर नावसुद्धा घेऊ नको, त्याला समोर बघितलं ना की मला चीड येते. आणि त्यामुळे भूमी चिडून म्हणते की माझ्या आकाशसोबत तू स्वतःची बरोबरी करू नको, त्याच्या पायाजवळ उभी राहण्याची सुद्धा तुझी लायकी नाही.
आणि मग ती तेथून पळून जाण्यासाठी निघते, मात्र दुष्यंत तिच्या डोक्यामध्ये डस्टर फेकून मारतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत दुष्यंत भूमीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो, पण वेळेत आकाश आणि अक्का तिथे जातात आणि भूमीला वाचवतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.